सांगली महापालिकेच्या स्वेच्छानिवृत्त आणि सेवानिवृत्त सफाई कर्मचारी यांना लाडपागे समितीच्या शिफारसीनुसार तात्काळ सेवेत घेण्यात यावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सूरज पवार यांनी निवेदनाद्वारे आयुक्तांकडे केली होती. या मागणीला यश आले आहे. त्यानिमित्तानं सफाई कामगारांच्या सदोतीस वारसांना महापालिकेत नियुक्त करण्यात आले आहे. त्यानिमित्तानं सामाजिक कार्यकर्ते सूरज पवार यांनी नियुक्ती झालेल्या कर्मचाऱ्यांना भेटून पुष्पगुच्छ देऊन सत्कार करत पेढे भरवून आनंदोत्सव साजरा केला आहे. यावेळी सूरज पवार बोलताना म्हणाले, महापालिकेच्या कोणत्याही कर्मचाऱ्यांचे प्रश्न असो किंवा झोपडपट्टी वासियांचा प्रश्न असो, सदैव तत्पर राहू अशी ग्वाही दिली आहे.
सर्वप्रथम मी महापालिका अधिकाऱ्यांचे आभार मानतो. विशेष करून माननीय आयुक्त साहेब शुभम गुप्ता तसेच त्यांची टीम वैभव साबळे, अडसूळ साहेब यांनी मनावर घेऊन आज लाडपागे समितीच्या शिफारशीनुसार आज वारसांना कायम सेवेत रुजू करून घेतले. सर्वप्रथम त्यांचा मी धन्यवाद त्यांना धन्यवाद देतो आणि आभारही मानतो. तसेच आमचे सगळे जे मित्र आहेत आमचे, आमच्या प्रभागातले आहेत, बाहेरचे आहेत, त्यांच्यासाठी आम्ही लढा दिलता. त्या लढ्याला आज यश आलेलं आहे. त्या लढ्याला यश येऊन त्यांना नोकरीत पण कायम सेवेत सामावून घेतले. त्यामुळे मी महापालिका प्रशासनाचा आभार मानतो. या या ठिकाणी येऊन आम्ही सर्व आमच्या महापालिकेच्या जी नूतन कर्मचारी आहेत त्यांचं आज आम्ही अभिनंदन केला, त्यांना शुभेच्छा दिल्या, वाटून आनंद आनंद साजरा केला. यापुढेही यापुढेही कुठ कोणत्याही क्षेत्रातला असू दे, महापालिका कर्मचारी असू दे किंवा महापालिकेतील प्र म्हणजे झोपडपट्टीचा प्रश्न असू दे, त्या कामासाठी आम्ही नेहमी तत्पर असणार आहे.